झाला म्हणून आपण एस आय टी आपण त्याच्यावर बसवतो आहे. आपल्याजवळ I T sale पण आहे पोलीस विभागामध्ये आणि I T सेलच्या माध्यमातून आपल्याला या सगळ्या याच्यावर कंट्रोल करता येतं आणि कोण बोगस आहे, जसं बच्चू कडून सांगितलं की हिरो हिरोईनी तिथं दाखवतात, त्यांच्या ह्याच्याने अजून ते प्रलोभन लोकांना देतात की बाबा तुम्ही या आमच्या गेममध्ये. तर सांगायचं तात्पर्य असं की I T sale आपलं काय करताय? आखरी केंद्राने कायदा करावा, केंद्राचं, कारण की हे जागतिक पातळीवरून हा खेळ चालतो, पण आपल्या राज्यामध्ये जेव्हा हे सगळं हा खेळ चालत असताना आपल्या पोलीस विभागाचा I T सेलचंही काम आहे की हे सगळं असेल त्याच्यावर तातडीनं कसा ब्रेक लावता येईल आणि कंट्रोल करण्याचा अधिकार आपलाच आहे. राज्याच्या लोकांची फसगत होत असेल तर गृह विभागाला आपला हात वर तर करता येणार नाही, आमचा कायदा नाही असं नाही म्हणता येणार. म्हणून आमचा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की म्हादई ॲप सारखे अजून खूप सारे ॲप आहेत, या ॲपवरच केंद्र आपला कायदा करेल तेव्हा करेल, पण आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेची लूट होता कामा नये, त्याची फसगत होता कामा नये, यासाठी नेमकं धोरण आपण काय करणार?
त्याच्यामध्ये नानाभाऊ, हा विषय फसगतीचा नाहीच आहे.